जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की प्रामाणिकपणेचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणतंही काम आपल्याला प्रामाणिकपणाने करता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, आपण एका ठिकाणी जातो म्हणले, रोडवरून जातो किंवा शेतातून एखाद्याच्या जातो, त्यावेळेस बघा म्हणले चुकून आपण एखादं फळ तोडतो किंवा फुलं तोडतो किंवा चिंच तोडतो. बघा म्हणले समर्थ, ते सुद्धा तोडणे एक प्रकारचं पापच आहे, तेही कर्मबंधच आहे. बघा म्हणले समर्थ, आपल्याला वाटतं की कोणी बघत नाही, शेतकरी तर कुठं आहे, ह्या झाडाचा मालक तर कुठं आहे, तोडलं म्हणून काय होतंय. पण बघा म्हणले समर्थ, ते सुद्धा पापच आहे म्हटले. त्या व्यक्तीने ते कष्टाने ते झाड लावलेलं असतं, त्याला खत पाणी घातलेलं असतं, त्याचा त्याचं स जे काही स संरक्षण आहे ते सगळं काही केलेलं असतं म्हटले समर्थ. पण आपण जाऊन जर अलगद फुलं तोडली, झाडं फळं तोडली तर आपल्याला म्हटले समर्थ ते पाप लागतं म्हटले. बघा म्हटले समर्थ, ज्यावेळेस म्हटले समर्थ आपण आपल्या घरासमोर एखाद्या फळाचं झाड लावतो किंवा फुलाचं झाड लाव लावतो आणि त्याला पाणी घातलेलं असतं, आपण खत घातलेलं असतं, त्याला लहानपासून संरक्षण देऊन त्याला वाढवलेलं असतं. आणि मग मात्र बघा म्हटले समर्थ, आपण ज्यावेळेस दरवाजा बंद करून कुठं बाहेर गेलेलो असतो किंवा आतमध्ये जर काम करत बसलो असतो तर समर्थ म्हणले कोणीही बाहेर येऊन जर एखाद्या व्यक्तीने आपल्या झाडची फळं तोडून नेली किंवा फुलं तोडून नेली तर बघा म्हटले समर्थ, आपल्याला किती वाईट वाटतं की बाबा मी एवढं कष्टानं लावलं, कोणी नेली ही फळं माझ्या झाडाची, माझ्या झाडाची फुलं कोणी नेली. त्यावेळेस आपल्याला वाईट वाटतं आणि आपण काय म्हणतो की त्या व्यक्तीचं चांगलं होणार नाही, त्याने मी एवढं कष्टाने फळ झा फळाचं झाड लावलं, फुलांचं झाड लावलं, पण त्याने मात्र आयतं घेऊन गेलं, हा कसला आगाऊ माणूस आहे आणि बघा आपलं त्याचं कधीही चांगलं होणार नाही. आपण मनातल्या मनात तर म्हणतो की नाही. बघा म्हणले समर्थ, तसंच आहे म्हटले समर्थ, आपणही रोडवरचं किंवा शेतामधलं एखादं फळ तोडलं किंवा फुलं तोडली तर ते सुद्धा पापच आहे म्हटले. ती व्यक्ती शेतकरी जो ज्याचं झाड मालकीचं असतं तोही आपल्याला असा तळतळ देतो. म्हणून समर्थ म्हणतात की आपण दुसऱ्याच्या संपत्तीला हात लावायचा नाही, मग ती संपत्ती कुठलीही असू द्या, प्रामाणिकपणे आपल्याला तिथने जाता आलं पाहिजे. जे काही आपल्या हक्काचं आहे, आपल्या कार्डवर आहे, तेवढंच आपल्याला घेता आलं पाहिजे. दुसऱ्यांचं जर आपण घेरावून घेतलं तर आपलंही डबल टिबल जातं म्हटले समर्थ. म्हणून समर्थ म्हणतात की प्रामाणिकपणे केलेल्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. आपण म्हणतो की कोणी बघत नाही, पण अंतरीचा आत्मा तर आपल्याला बघत असतो. म्हणून समर्थ म्हणतात की अंतरीच्या आत्म्याकडे आपल्या सर्व कर्माचा लेखाजोखा असतो. म्हणून समर्थ म्हणतात की असं म्हणूच नका की मला कोण बघत नाही, मी ही कम काम करते मला कोणी बघत नाही, मी ते काम करते मला कोणी बघत नाही. पण परब्रह्म ईश्वराचं सगळ्याकडे लक्ष असतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक व्यक्ती होता आणि त्याला ऑफिसला जायचं होतं आणि खूप उशीर झाला होता त्याला, अगोदरच त्याची गाडी स्टार्ट होत नव्हती. कशी बशी तर त्याने ती गाडी स्टार्ट केली आणि तो ऑफिसला निघाला. आपण मध्येच गेल्यानंतर ती गाडी गाडी बंद पडली, कारण गाडीचं इंजिन ऑइल हे समाप्त झालं होतं. आणि त्यावेळेस त्या व्यक्तीने मग आपली गाडी सर्व्हिसिंग करायला आणि इंजिन ऑइल चेंज करण्यासाठी त्याने शोरूममध्ये ती गाडी टाकली.
मग मात्र त्याला ऑफिसला जायला वाहनच नव्हतं आणि मग त्याने रिक्षाला हात केला आणि मग रिक्षाला हात केल्यानंतर रिक्षावाला थांबला आणि त्या व्यक्तीने ऑफिसचा ॲड्रेस सांगितला. त्या ॲड्रेसवर त्या रिक्षावाल्याने त्याला सोडून आले. आणि मग मात्र बोलता बोलता त्याचा फोन त्या रिक्षावाल्याच्या मागच्या सीटवर राहिलं, कारण त्याने रिक्षावाल्याचं भाडं देण्यासाठी ते मोबाईल हातातून खाली ठेवला आणि खिशात हात घातला पैशासाठी आणि वेळ झाला होता म्हणून तो विसरून तसाच गेला. आणि मग मात्र ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्याला मेसेज चेक करायचा होता, त्याला नंतर आठवलं आणि बघतो तर काय, दोन्ही खिशात मोबाईल नव्हता, पुढच्या खिशात नव्हता, बॅगेमध्ये नव्हता, सगळीकडे चेक केलं, कुठेच फोन नव्हता. मग तो काळजी करू लागला की आता माझा फोन गेला तरी कुठं, आता कुठं शोधू. आणि तो ने मित्राचा फोन घेतला आणि त्याच्यावरून तो आपल्या मोबाईलवर फोन लावू लागला. मग मात्र तो फोनची रिंग तर येत होती पण कोणी उचलत नव्हतं. त्याला कळेना की नेमकं कुठं राहिलं. पण त्याला विश्वास होता की रिक्षा रिक्षात असताना आपल्याकडे मोबाईल होता, याचा अर्थ रिक्षामध्येच तो मोबाईल राहिलेला आहे. पण आता रिक्षावाल्याचा नंबर माहीत नव्हता, नाव माहिती नव्हतं, रिक्षावाल्याचा गाडीचा नंबर माहीत नव्हता, आता शोधायचं तर कसं. मग मात्र खा खा मागे फोन हो सारखं वाजत होता म्हणून रिक्षावाल्यानेही आपली रिक्षा थांबवली आणि फोन कोणाचा वाग वाजतोय म्हणून बघितलं आणि परत आपल्या मोबाईलवरून ज्या नंबरवरून त्या व्यक्तीचा फोन आला होता त्या नंबरवर त्या रिक्षावाल्याने फोन लावला. त्यावेळेस त्या व्यक्तीच्या मित्राने फोन उचलला आणि मग रिक्षावाला म्हणाला की हा फोन माझ्याकडेच आहे आणि मी तुम्हाला देण्यासाठी येत आहे. आणि मग तो रिक्षावाला परत त्या ऑफिसच्या ठिकाणी आला, कारण रिक्षावाल्याला माहिती होतं की ऑफिसमध्ये त्या साहेबांना मी सोडवलं होतं. आणि मग तो त्या ऑफिसमध्ये गेला, त्या त्या व्यक्तीचं नाव वगैरे विचारलं, कुठे कुठे आहे त्यांचा टेबल, हे सगळं काही त्या व्यक्तीने सांगितलं. आणि मग मात्र मग मात्र तो रिक्षावाला ज्या व्यक्तीचा फोन फोन होता त्या व्यक्तीला तो फोन त्या रिक्षावाल्याने दिला. आणि मग मात्र त्या व्यक्तीला खूप आनंद झाला आणि ती व्यक्ती म्हणू लागली की खरंच तुम्ही प्रामाणिकपणे मला माझा माझा फोन तुम्ही आणून दिला. दुसरं कोणी असलं असतं तर कार्ड टाकून दिलं असतं किंवा फोनचा फोनचा वापर केला असता किंवा फोन विकून पैसे घेतले असते, पण तुम्ही तसं केलं नाही. तुम्ही प्रामाणिकपणे माझा मोबाईल मला आणून दिला. आजकालच्या युगामध्ये अशी माणसे फारच कमी आहेत आणि फारच बघायलाही कमी मिळतात आणि अनुभवायलाही कमी मिळतात. तरी खूप खूप तुमचे आभार आणि खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि तुम्हाला बक्षीस म्हणून मी पाचशे रुपये देत आहे, तुम्हाला जे काही आवडतंय ते वस्तू तुम्ही घ्या. त्यावेळेस रिक्षावाल्याने ते पाचशे रुपये घ्यायसाठी मनाई नको म्हटले, तरीही ती व्यक्ती ऐकेना, नाही तुम्ही एवढा वेळात वेळ काढला, माझ्या माझ्यासाठी माझा फोन देण्यासाठी तुम्ही एवढ्या लांब आला, तुमचं स्वतःचं पेट्रोल जाऊन तुमचा वेळ खर्च करून तुम्ही इथपर्यंत आला, तर तुम्हाला हे घ्यावंच लागेल. आणि मग मात्र खूप आग्रह केल्यामुळे रिक्षावाल्याने ते पाचशे रुपये घेतले. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की एखादं प्रामाणिकपणे केलेल्या कामाचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. जसं त्या रिक्षावाल्याला त्या रिक्षावाल्याने प्रामाणिकपणे ते मोबाईल आणून दिल्यामुळे त्याला पाचशे रुपयाचं गिफ्ट मिळालं, बक्षीस मिळालं.
तसं परब्रह्म ईश्वर सुद्धा आपलं काम बघत असतो. आपण प्रामाणिकपणे एखादं काम केलं की त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. एवढंच की आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्ट आपल्याला प्रामाणिकपणे करता आली पाहिजे. आपल्याला वाटते कोणीही बघत नाही, पण आंतरिकचं आत्म्याचं लक्ष आपल्याकडे असतं आणि त्याची परतफेड आपल्याला करावीच लागते. म्हणून समर्थ म्हणतात की कोणाच्याही झाडाचं फळ तोडू नका, कोणाच्याही झाडाचं फुलं तोडू नका आणि कोणाच्याही झाडाची पाने फुले त्यांची त्यांची आज्ञा घेतल्याशिवाय का त्यांना विचारल्याशिवाय तोडू नका, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक काम हे उत्तमाचे करा, प्रामाणिकपणे करा आणि एखाद्याला आनंद देण्याचा प्रयत्न करा, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.